तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बकासूर दिसणार म्हणजे दिसणार आहे, आपल्या कोणत्या मैदानात दिसणार आहे हे आज आपण व्हिडिओमधनं बघूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आत्ता बघितलं आपल्या मागच्या मैदानामध्ये द त्या मैदानात बकासूरला जे पायाला अं, दुखापत झाली, त्यामधून डॉक्टरांचा सल्ला घेऊन बकासूर आता बरा आहे, पण त्याला आरामाची गरज असल्यामुळे तो आता पळणार नाही. पण नक्की कधी पळणार आहे तो हे आज आपण बघूयात. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बकासूर हा तर मित्रांनो आत्ता हिंद केसरीचं मैदान पार पडणार आहे अक्षय तृतीयानिमित्त. एक दोन तारखेला मैदान जे आहे कोरेगाव, तालुका कोरेगाव येथे हे मैदान पार होणार आहे. भैरवनाथ यात्रेच्या निमित्ताने हिंद केसरीचा भव्य आणि दिव्य हिंद केसरी मानाचं दुसरं मैदान म्हणू शकतो आपण. तर मित्रांनो हिंद केसरीचं मानाचं मैदान जे होणार आहे ते पार पडणार आहे. तर नक्कीच या मैदानासाठी बकासूर शंभर टक्के सज्ज झालाच पाहिजे. त्यासाठी आत्ता तो आराम केला तरी चालेल. बकासूर प्रेमींनी सगळ्यांनी कमेंट करून सांगा, आत्ता त्याला आरामच करून द्या, पण हिंद केसरी मैदानामध्ये बकासूर आपल्याला शंभर टक्के दिसायलाच हवा. कारण की मित्रांनो एक मानाचं मैदान आहे आणि त्यात आतुरता म्हणजे बकासूर प्रेमी जेवढे आहेत त्यांना आतुरता आहे फक्त हिंद केसरी मैदानात आपला बकासूर पळावा. तर नक्कीच ह्या मैदानात तो कमबॅक करेलच. धन्यवाद मित्रांनो.